तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामध्ये सव्वीस जुलै रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे तालुक्यातील पेन टाकळी प्रकल्प एकाहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के भरला आहे. प्रकल्पातील पाणीसाठा वाढल्यास पेनटाकळी प्रकल्पाची वक्राद्वारे उघडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे पैनगंगा नदी नजीक असलेल्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा पेनटाकळी प्रकल्प व्यवस्थापन उपविभागीय अधिकारी, पूर नियंत्रण कक्ष यांनी दिला आहे. पेनटाकळी प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये संततधार पाऊस पडत असल्यामुळे पेनटाकळी प्रकल्पामध्ये पाण्याची आवक वाढून पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे पैनगंगा नदी काठावरील पेनटाकळी, दुधा, रायपूर, ब्रह्मपुरी, नांद्रा, पाचला, बार्हाई, भालेगाव, गौंढाळा, कंबरखेड, नेमतापूर, फरदापूर, मेहकर, सारंगपूर, अंत्री देशमुख, बोरी, सोनाटी व गणपूर गावातील नागरिकांनी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी आपल्या जीवनोपयोगी वस्तू, चल मालमत्ता, जनावरे, पाळीव प्राणी व शेती अवजारे सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून नागरिकांना देण्यात आल्या आहेत. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.